नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पेसा जिल्ह्यांमधील परीक्षा सुरू झालेल्या आहेत. यामध्ये आरोग्यसेवक, ग्रामसेवक व इतर सरळ सेवा पदभरतीमधील पदभरतीसाठी ही परीक्षा सुरू आहे. दिनांक 18 जुलै 2024 पासून ही परीक्षा सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, 13 जिल्ह्यांमधील ही परीक्षा बाकी होती. यामध्ये आपल्याला परीक्षेमध्ये मागील पॅटर्ननुसार जिल्हा विशेष यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत. प्रत्येक शिफ्टमध्ये 2 ते 3 प्रश्न जिल्हा विशेष संदर्भ यावर आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची PDF तयार केलेली आहे. या PDF मध्ये आपल्याला काय काय मिळणार बघून घ्या. यामध्ये आपल्याला पेसा जिल्हे जे आहेत, एकूण 13 जिल्ह्यांबद्दल आपण माहिती संकलित केलेली आहे आणि या संपूर्ण जिल्ह्यांची 13 जिल्ह्यांची माहिती आपल्याला एकाच PDF मध्ये मिळणार आहे. आणि आपल्याला या PDF मध्ये जिल्ह्याबद्दल माहिती कशी मिळणार आहे, तर आता समजा हा बघा, उदाहरणार्थ ठाणे जिल्हा दिलेला आहे. यामध्ये महत्त्वाचे ठिकाणं कोणकोणते आहेत ते संपूर्ण ठिकाणं दिलेले आहेत. त्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या किंवा त्या शहराची लोकसंख्या किती आहे ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर इतिहास दिलेला आहे. त्या जिल्ह्यामधील नद्या, नद्यांची प्रणाली याबद्दल माहिती दिलेली आहे. कोणकोणत्या नद्या वाहतात आणि त्यांचे महत्त्व काय आहे. त्यानंतर पर्वतरांगा कोणकोणत्या येतात, त्यानंतर जिल्ह्यामध्ये कोणते किल्ले आहेत का, ऐतिहासिक महत्त्व आणि इतर जी महत्त्वाची माहिती आहे ही संपूर्ण संकलित केलेली माहिती आपल्याला या PDF मध्ये मिळणार आहे. तर आपल्याला ही PDF Telegram चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा आणि प्रत्येक जिल्हा विशेष माहिती हवी असेल डिटेलमध्ये तर आपण कमेंट करून सांगायचं आहे, त्यावरही आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ही PDF आपल्याला कुठे मिळणार आहे, त्यासाठी आपल्याला AgriKatta Telegram channel join करायचे आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपण मेसेज करायचा आहे जिल्हा विशेष PDF. आपण कुठल्याही एखाद्या मेसेजवर आपण रिप्लायमध्ये कमेंट करायची आहे जिल्हा विशेष PDF, मग आपल्याला ही PDF मिळणार आहे. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण PDF तसेच व्हिडिओ जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असतात ते आपण AgriKatta YouTube चॅनलवर घेत असतो. त्यामुळे आपले AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि आपल्याला प्रत्येक जिल्हा विशेष माहिती प्रत्येक जिल्ह्यावर सेपरेट सेशन हवा असेल तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यामध्ये आपण काय काय घेणार आहोत, त्यामध्ये आपण जिल्ह्याचा कलेक्टर कोण आहे, त्यानंतर SP कोण आहेत, CEO कोण आहेत, BDO कोण आहेत, ही संपूर्ण माहिती जर आपल्याला हवी असेल तर आपण कमेंट करून सांगायचं आहे. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.